संध्याकाळी बाल्कनीत बसलो होतो. सूर्य नुकताच अस्त होत होता. छान गार वारा सुटला होता. वातावरण अगदी मस्त होतं. का कोणास ठाऊक, गरम गरम बटाटेवडे खायची इच्छा उफाळून आली. गायत्री, माझी बायको, ला विचारलं की गरम गरम बटाटेवडे खाणार का म्हणून. नाक्यावर मंगेश वडेवाल्याकडे अगदी गरमागरम आणि टेस्टी ताजे बटाटेवडे मिळतात संध्याकाळी या वेळेला. गायत्रीला सुद्धा बटाटेवडा आवडतो. ती हो म्हणाली. मी कपडे चढवले आणि खाली उतरलो. खरं तर काही कारण नाही, पण सहज विचार आला. आई मला बटाटेवडा खाण्याची इच्छा झाली आहे हे समजल्यावर लगेच तयारीलाही लागली असती आणि अर्ध्या तासाच्या आत गरमागरम बटाटेवडे आणि चहा समोर असता. आईची माया तिची. मुलाला खायची इच्छा झाली आणि त्या अन्नपूर्णेने ती पूर्ण केली नाही असे कधीच झाले नाही. बटाटेवडे घेऊन घरी आलो. गायत्रीने चहा करायलाच टाकला होता. दोघांनीही मिळून अगदी आनंदात वड्यांवर ताव मारला आणि चहा. मन अगदी तृप्त झालं. रात्री झोपताना मी गायत्रीला माझी आवडती गोधडी काढायला सांगितली. आईने माझ्यासाठी प्रेमाने तिच्या जुन्या साड्यांपासून बनवलेली गोधडी, तलम तरीही आश्चर्यकारकपणे उबदार, आईच्या कुशीत शिरल्याची जाणीव करून देणारी ती गोधडी, जादूची गोधडी, आज पुन्हा अंगावर घ्यावीशी वाटली ती गोधडी. पूर्वी लहान असताना अशीच आईची उबदार गोधडी घेऊन मी बाबांजवळ झोपायचो. रात्री झोपताना बाबांनी गोष्ट सांगायची आणि आईच्या त्या उबदार गोधडीत गोष्ट ऐकता ऐकता कधी झोप लागायची ते कळायचंच नाही. आज कितीतरी वर्षांनी झोपताना आईची गोधडी पांघरून घ्यावीशी वाटली. तलम आणि उबदार अशी. आईच्या कुशीत शिरल्यासारखे वाटले एकदम. सर्व भीती, काळजी, त्रास कुठच्या कुठे पळून गेला. सगळं हलकं हलकं वाटायला लागलं. मनात आनंद दाटून आला. आई प्रेमाने माझ्या केसांना तेल लावत आहे असे वाटत होते. आईच्या तोंडून तिच्या आवडत्या गाण्याची लकेर आली. अंगावरी पांघरून घेऊनिया काडे, देवाजीच्या मांडीवर ब्रह्मांड झोपले. लाख चांदण्यांचे डोळे उघडे ठेवून, पिता तो जगाचा आहे जागत अजुनी. प्रेमाची ऊब भासत होती. मला गुंगी लागली. झोपेने कधी ग्रासले ते कळलेच नाही.